विधानसभेचे सदस्य सन्माननीय Ashish Shelar बीसीसीआयचे खजिनदार देखील आहेत, त्यामुळे त्यांचं देखील अभिनंदन आपण या सभागृहातून केलं पाहिजे.
तुम्हाला दहा वेळा समजावून सांगितलं, तुम्ही आज- असं चालणार नाही, असं चालणार नाही, नाही.
त्यांनी बोलायचं नाही का? त्या सभासदाला त्याचा अधिकार नाही का सभापती महोदय?
नाही नाही तुम्ही असं कारण नसताना राजकारण करू नका, तुम्ही उगाच राजकारण करू नका.
म्हणजे त्यांनी काय बोलायचं हे ठरवणार का? आणि याच्या अगोदर केलेलं नाही का?
दरेकरांचं ऐकून घ्या ना, दरेकर पूर्ण करा.
कारण एकमतापासून.
महोदय, सन्माननीय भाई गिरकरांनी इंडियन क्रिकेट टीमचं अभिनंदन केलं. माझी विनंती दोन आहेत की सतरा वर्षानंतर वर्ल्ड कप भारताने जिंकलेला आहे, तर या विधिमंडळाने सर्वानुमते एक ठराव अभिनंदनाचा करावा आणि तो बीसीसीआयला पाठवावा आणि आपल्याच या विधिमंडळातील विधानसभेचे सदस्य सन्माननीय Ashish Shelar बीसीसीआयचे खजिनदार देखील आहेत, त्यामुळे त्यांचं देखील अभिनंदन आपण या सभागृहातून केलं पाहिजे अशी माझी विनंती.
नाही गटनेते ठीक आहे, याच्यावरती गटनेत्यांच्या बरोबर बोलून आपण ठरवू. प्रसाद लाड खाली बसा. प्रसाद लाड, प्रसाद लाड खाली बसा. चला ठीक आहे, तुमची मतं घेणार आहे त्याच्यावर. हे पहा, अभिनंदनाच्या प्रस्तावात काय उल्लेख करायचा याच्यावर गटनेत्यांच्या, तुम्ही खाली बसा सगळे. आता लाड साहेब तुमचा मुद्दा कळलाय, तुम्हाला बोलायला दिलं कशासाठी आणि तुम्ही व- करताय काय? खाली बसा, चला. नाही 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 असं नाही, मुद्दा असा आहे की गटनेत्यांच्या, अहो लाड साहेब, अहो लाड साहेब, हा सगळा विषय तुम्हाला प्रश्नोत्तराचा तास होऊ द्यायचा नाही का? हे पहा, गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये ही सगळी चर्चा होत असते आणि त्याप्रमाणे आपण प्रस्ताव करू. आता वादविवाद करू नका त्याच्यामध्ये. नाही नाही असं काय मला तुम्ही धम- धमकावू नका, खाली बसा. नाही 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 असं नाही चालणार. म्हणजे काय, याच्यावरती चर्चा होणार, तुम्ही म्हणाल तसं. दरेकर तुम्ही गटनेते आहात, तुम्ही असं या गोष्टी ल- समजावून सांगितल्या पाहिजेत त्यांना. जरा खाली बसा एक मिनिट, चला. त्या एपा प्रस्ताव तुम्ही म्हणाल त्याचा विचार करून गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये होईल फायनली. तुम्ही तुम्ही उगाच गडबड करू नका. काय दरेकर, प्रसाद लाड खाली बसा, इथे राजकीय आखाडा करू नका.
सभापती महोदय, मला एक मिनिट द्या ना.
चला काय दरेकर बोला, दरेकर बोला.
सभापती महोदय,
प्रसाद लाड खाली बसा प्लीज,
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, सन्माननीय प्रसाद एक मिनिट, सन्माननीय प्रसाद लाड यांनी त्यांची भावना भूमिका मांडली, त्याचा एवढा अगदी अंगावर सगळ्यांनी यायची काही आवश्यकता नाही.
खाली बसा. हा, अहो आता बोलताय तसं अंगात आलं करू नका, खाली बसा.
Ashish Shelar बीसीए मध्ये काम करतायत आणि ती टीम त्या ठिकाणी माझ्या पूर्णता होऊ द्या ना.
हा पूर्ण होऊ दे, पूर्ण पूर्ण होऊ दे त्यांचं.
सभापती महोदय, सभापती महोदय, त्यांनी बोलायचं नाही का? त्या सभासदाला त्याचा अधिकार नाही का सभापती महोदय?
नाही नाही, तुम्ही असं कारण नसताना राजकारण करू नका.
म्हणजे त्यांनी काय बोलायचं हे ठरवणार का?
तुम्ही उगाच राजकारण करू नका.
आणि याच्या अगोदर केलेलं नाही का?
दरेकरांचं ऐकून घ्या ना.
काढा रेकॉर्ड तपासून, काढा रेकॉर्ड ना.
दरेकर पूर्ण करा, आम्हाला ऐकूच येत नाही.
याच्या अगोदर केलं नाही का? काढा तुम्ही रेकॉर्ड तपासून.
झाला का मुद्दा मांडून झाला का?
नाही, याच्या अगोदर पण केलंय ना, पण एवढा आगडोंब करायचं काय कारण आहे?
अहो पण कोणा नाही, हे पहा, तुम्ही सगळेजण लक्षात घ्या, आता कुठलाही ठराव आपण अंतिम केलेला नाहीये.
अरे आपला माणूस आहे जो खालच्या सभागृहातला, त्याच्याविषयी एवढ्या पोटात का दुखतं यांच्या?
त्याचं स्वरूप आणि रूपरेषा सन्माननीय संसदीय कार्यमंत्री, संसदीय कार्यमंत्री बोला. तुम्ही खाली बसा, अजून काही केलेलं नाहीये, थांबा, खाली बसा,
माननीय सभापती महोदय,
तुम्ही खाली बसा. असं एवढा जरा लोकशाहीवादी राहा.
माननीय सभापती महोदया, मला असं वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माननीय सभापती
आणि तुम्हाला सांगितलं, आपण बोला, चंद्रकांत दादा पाटील बोला. तुम्हाला मी मगाशी सांगितलंय की कुठलाही निर्णय घेतला नाही, गोंधळ करू नका.
ओ अंबादासजी, मी बोल
प्रश्नोत्तराचा सगळ्यांचा महत्वाचा आहे.
माननीय सभापती महोदया, महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर इतका खाली गेला का की आपला एक सहकारी या क्रिकेट असोसिएशनचा अखिल भारतीय कोषाध्यक्ष आहे, तर आपण त्याचं स्वाभाविकपणे अभिनंदन केलं पाहिजे. हे करण्यामध्ये कोण कोणता कमीपणा आहे माझ्या लक्षात येत नाही. त्यामुळे प्रसाद लाडांनी मांडले. हे बघा सभापती महोदया, की आपल्या दो आपल्या विधान भवनाचा सदस्य हा जर अखिल भारतीय पदाधिकारी असेल तर त्याचं अभिनंदन करण्यामध्ये कोणता कमीपणा आहे माझ्या लक्षात येत नाही.
ठीक आहे, मी आता पुढच्या प्रश्नाकडे जाते. तेवीस हजार पाचशे पंचावन्न. मी प्रस्तावाच्या तपशिलाबद्दल कुठलाही निर्णय घेतला नाहीये, फक्त अभिनंदनाचा करणार आहे. तुम्ही त्याच्या आधीच इतकं असहिष्णुपणे वागू नका ना. रमेश दादा पाटील, तेवीस हजार पाचशे पंचावन्न. हे पण मी तुम्हाला दहा वेळा समजावून सांगितलं, तुम्ही असं चालणार नाही, असं चालणार नाही. नाही,
नाही रे, प्रश्न होता या घाई गडबडीत काय करणार प्रश्न?
चला तेवीस हजार पाचशे पंचावन्न प्रश्न घ्या. रमेश पाटील, प्रसाद लाड, तुम्ही सगळे खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. मी परवानगी दिलेली नाही कोणाला. मी परत परत सांगितलेलं आहे तुम्हाला की प्रस्तावामध्ये कोणाचं नाव घालायचं याचा निर्णय अंतिम माझ्याकडे आहे, तोपर्यंत तुम्ही शांत राहा. तुम्ही असं असहिष्णुपणाने चालणार नाही सभागृहामध्ये. प्रश्नोत्तराचा तास तुम्ही वाया का घालवताय? काय तुमचं एवढं घोडं मारलं एवढं? त्यांनी एक सूचना दिली, त्यांनी सूचना दिली, आपण निर्णय घेतला नाहीये, त्यांनी निर्णय घेतला नाही.
क्रमांक तेवीस हजार पाचशे पंचावन्न.
चला, हा छापल्याप्रमाणे
या गडबडीत माझा प्रश्न
चंद्रकांत दादा पाटील, चंद्रकांत दादा पाटील आपलं उत्तर आहे तेवीस हजार पाचशे पंचावन्न, तेवीस हजार पाचशे पंचावन्न. चंद्रकांत दादा आपलं उत्तर आहे संजय बनसोडेंच्या प्रश्नाला. तुमचं उत्तर आहे पुढच्या प्रश्नाला. हो हो,
प्रश्न क्रमांक तेवीस हजार पाचशे पंचावन्न.
पुकारला तेवीस हजार पाचशे. प्रश्न क्रमांक पाच ठीक आहे
प्रश्न छापल्याप्रमाणे.
दुसरा दुसरा प्रश्न पुकारला का तुम्ही?
हो, दुसरा पुकारला, दुसरा.
पहिल्या प्रश्नाला काही चांगले उत्तर द्यायचे ते नंतर सभा पटलावर ठेवतो.
आहे रे बाबा.
ऐकायची तयारी नाहीये कोणाचीच. क्रीडा क्षेत्रातल्या तो प्रेक्षक मी शंभर वेळा समजावून सांगितलं, मी कोणाला परवानगी दिली नाही, तरी तुम्ही कारण नसताना अशी
दुसरा प्रश्न छापल्याप्रमाणे,
मुंबई मुंबई मोरा जल वाहतूक संकटात आलेली आहे.
दबाव आणताय. नाही, हे पहा, आमच्या पाडवींचा एक पुढचा प्रश्न महत्वाचा आरोग्याच्या विषयात.
प्रवासामध्ये पंच्याहत्तर टक्क्याची घट झालेली आहे. उरण लोकल सागरी सेतू चालू झाल्यामुळे
तुम्ही खाली बसा.
मुंबई लोक मुंबई मोरा जल वाहतूक संकटात आल्यामुळे प्रवाशांमध्ये पंच्याहत्तर टक्क्याची घट झालेली असून उरण लोकल सागरी सेतू उरण लोकल व सागरी सेतूमुळे पंच्याहत्तर टक्के प्रवाशांची घट झालेली आहे. तिथल्या प्रवासी आणि बोटधारकांचं मोठं नुकसान होत आहे. तिथल्या खलाशांचं मोठं नुकसान होत आहे. आज त्यांच्यावर मोठा उपासमारीची गदा आलेली आहे आणि शासनाला मी विनंती करतोय की या पंच्याहत्तर टक्के जे प्रवासी कमी झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी हे थोडेफार प्रवासी घेऊन मोरा ते मुंबई, मुंबई ते मोरा ही फेरी बोट चालू आहे.
तुम्ही चर्चा करा. तुम्ही तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये
नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे फेरी बोट मालकांना निर्माण झाला असून या व्यवसायावर अवलंबून असलेले शेकडो कामगार उपासमारीची वेळ आलेली आहे. हे खरे आहे का? सदर पारंपरिक फेरी बोट व्यवसाय टिकवण्यासाठी शासनाकडून आर्थिक मदत मिळावी किंवा करात सूट देण्याची मागणी फेरी बोट चालकांनी शासनाकडे केली आहे. त्यामुळे शासनाने नेमकं धोरण काय आहे हे शासनाने सांगावं. माझा प्रश्न तिसरा आहे, या फेरी बोट मालकांच्या प्रश्नावर तातडीने बैठक लावून फेरी बोट मालकांच्या सर्व समस्या सोडवण्यावर अवलंबून असणारे कर्मचारी व मालकांना शासन न्याय देणार आहे का? असल्यास कधीपर्यंत त्या समस्या सोडणार आहेत?
बैठक बोलवण्या संदर्भात
तरी शासनाने त्वरित ह्याच्या ह्या फेरी बोट मालकांच्या व कर्मचाऱ्यांसाठी त्वरित बैठक लावावी. आणि मी शासनास विनंती करत आहे की जो संकट या फेरी बोट मालकांवर आलेला आहे ते त्वरित आपण या फेरी बोट मालकांची बैठक लावून या फेरी बोट मालकांना न्याय कधी देणार आहात?
सन्माननीय मंत्री महोदय.
भाऊचा धक्का ते मोरा या जलवाहतूक सेवेचा फायदा उरण, करंजा, मोरा, केगाव, बोरी पाखाडी, बोरी म्हातवली या सगळ्या नागरिकांना होतो. परंतु हे खरंच आहे की प्रवाशांची संख्या ही एकोणीस वीसला दोन लाख त्रेसष्ट हजार होती, ती तेवीस चोवीसला डायरेक्ट एक लाख एकोणसाठ हजार म्हणजे एक लाखांनी कमी झाली आणि त्यामुळे त्या फेरी बोटी चालवणाऱ्या लोकांना त्याचा तोटा होतोय. असं कुठलंही निवेदन आतापर्यंत आलं नाही.
माननीय रमेशजी सभागृहाचे सदस्य यांना मी विनंती करेन की अशा प्रकारे फेरी बोट चालवणाऱ्यांचं एक निवेदन द्या, त्याच्या आधारे बैठक लावू, कारण कुठली मागणी आलेली नसताना सरकारने अनुदान देण्याचा विषयच येत नाही.
आणि हे पहा, सन्माननीय रमेश पाटील यांचा हे अधिवेशन सेव म्हणजे सत्तावीस पर्यंतच मुदत आहे, त्यामुळे काही सदस्यांना मला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून मी परत परत सभागृहाला सांगितलं आहे की तो प्रस्ताव जो आधीपासून तुम्ही ज्याच्यावर आंदोलन करत होता तर कुठलंही त्याला अंतिम रूप आपण दिलेलं नाहीये. सगळ्या गटनेत्यांना विश्वासात घेऊनच आपण त्याचं रूप ठरवू. तरी माझी विनंती आहे सभागृहाला, पुढचा प्रश्नही आमच्या पाडवी यांचा आहे, ते अनेक दिवस वर्ष दीड वर्ष ते आरोग्याच्या प्रश्नासाठी संघर्ष करतायत.